संक्रांत विशेष स्वामीवाण. एक. स्वामींची नित्यसेवा पोथी किंवा स्तोत्र पुस्तिका. अनेकांना स्वामींची सेवा करायची इच्छा असते, पण नेमकी पद्धत माहीत नसते. अशावेळी नित्यसेवा किंवा सारामृताची छोटी पुस्तिका वाण म्हणून देणे हे केवळ वाण नसून ते ज्ञानदान ठरते. दोन. अत्तर. स्वामींचे प्रिय. स्वामींना हिना, केवडा किंवा मोगरा ही अत्तरे खूप प्रिय आहेत. वाणाच्या पाकिटात अत्तराची एक छोटी कुपी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा त्या सुवासिनी ते अत्तर वापरतील किंवा देवापाशी लावतील, तेव्हा मिळणारे समाधान तुम्हाला पुण्याचे फळ देईल. तीन. स्वामी प्रतिमा किंवा लॉकेट. छोटे आकाराचे स्वामींचे लॅमिनेटेड प्रतिमा किंवा गळ्यात घालण्याचे स्वामी लॉकेट वाण म्हणून देता येते. यामुळे स्वामी कायम त्यांच्यासोबत आहेत अशी भावना निर्माण होते. चार. खण आणि नारळ. पारंपरिक जोड. स्वामींच्या सेवेसोबतच आपली परंपरा जपण्यासाठी खण, ब्लाऊज पीस आणि नारळ वाण म्हणून देणे अत्यंत सन्मानजनक मानले जाते. खणावर थोडे तीळ आणि गूळ ठेवून ते स्वामींना अर्पण करावे. पाच. उदबत्ती किंवा धूप. स्वामींच्या पूजेत वापरली जाणारी सुगंधी उदबत्ती किंवा धुपाचे पाकीट वाणात समाविष्ट करू शकता. घर सुगंधी होणे हे प्रसन्नतेचे लक्षण आहे. सहा. स्वामींचा संदेश कार्ड. एक छोटे कार्ड तयार करून त्यावर स्वामींचा संदेश लिहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्यही शक्य करतील स्वामी. हे वाक्य कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते किंवा कठीण काळात त्यांना धीर देऊ शकते. सात. वाण लुटताना करायची महत्त्वाची कृती.
वाण देण्यापूर्वी हे सर्व वाण स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा, हे स्वामी, हे वाण स्वीकारणाऱ्या प्रत्येक सुवासिनीच्या घरात सुख, शांती आणि तुमचे अखंड वास्तव्य राहू दे. त्यानंतरच ते वाण सुवासिनींना वाटायला सुरुवात करा. स्वामींची सेवा ही वस्तू नाही, ती भावना आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.